वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील अल्लीपूर ते लहानवणी या दहा किलोमीटर अंतरावरील रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून रस्त्याची चाळणी झाली आहे. ठिकठिकाणी गिट्टी उखडल्याने वाहन चालवताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. गेल्या अनेक वर्षापूर्वी या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले होते, तेव्हापासून याच्याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष दिले नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे ग्रामीण भागातील रस्त्यावरील देखभाल दुरुस्तीची जबाबदारी असते, मात्र या विभागाने सुद्धा लक्ष न दिल्यामुळे आज रस्त्याची ही अवस्था झाली आहे. निवडणुकीच्या तोंडावर केवळ रस्त्याची मलमपट्टी केली जाते, त्यानंतर लोकप्रतिनिधी या भागात फिरून सुद्धा बघत नाही. अनेक वर्षापासून रस्ता का झाला नाही असा प्रश्न गावातील परिसरातील नागरिक विचारत आहेत.
Maharashtra twenty four news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वर्धा जिल्ह्यातील शिरूड या गावाचा मार्ग संपूर्ण जीर्ण झाला आहे. आपण बघू शकतो कशा प्रकारे खड्डे पडले आहेत आणि गिट्टी सुद्धा उघडी पडली आहेत. या भागातील रोड मात्र अनेक वर्ष होऊन सुद्धा लोकप्रतिनिधीचे व सार्वजनिक बांधकाम विभागाचे या रोडकडे दुर्लक्ष दिसून येतले चित्र उघडकीस आले आहेत. या मार्गाने रोज कचेरीला जाण्यासाठी तालुक्याचं ठिकाण आहे आणि तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे रोज अनेक नागरिक बांधव, शेतकरी बांधव शासकीय कामासाठी, कोर्ट कचेरीच्या कामासाठी प्रवास करत असतात. त्याचप्रमाणे विद्यार्थी सुद्धा या रोडने प्रवास करत असतात आणि अशातच मात्र हे वाहने बघू शकतो आपण कशा प्रकारे जात आहे आणि इथे खोल खड्डे पडले आहेत, त्याच्यामुळे वाहने सुद्धा पंक्चर होत असतात. याचा नाहक त्रास वाहनांना करावा लागत आहे.
हा रोड खूप खराब असल्यामुळे लोकांना खूप त्रास होत आहे आणि स्पेशली शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि टीचर लोकांना याचा खूप खूप जास्त त्रास होत आहे आणि पावसाळ्यामा अतिशय खूप जास्त त्रास होत असल्यामुळे गावकऱ्यांना म्हणजे सरकार एवढी विनंती आहे की लवकरात लवकर ह्या रोडचं काम क करायला पाहिजे.
Maharashtra TV twenty four करिता प्रतिनिधी सतीश काळेची रिपोर्ट, वर्धा.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग Krishna men's.
Coat suit, sherwani, Indo Western, kurta pajama and shirt pant की wide range. Krishna men's ethnic wear, Nanga Putla Chowk, Gandhi Bagh, Nagpur.